आपले जे रहिवासी आहेत हे त्यांचा जोश वाढवण्यासाठी आणि त्यांच्या सोबत आम्ही एकजुटीने आहोत. त्याचबरोबर मोदी साहेब आणि अमित शाह साहेब यांनी जो काही निर्णय घेतील त्याच्याबरोबर भारत देश हा सगळे विरोधक सगळे आज बाजूला राहून आम्ही सगळे एकत्र एका झेंड्याच्या खाली आज सगळे त्यांच्यासाठी उतरलेलो आहोत. तोच एक मेसेज आज आम्ही पूर्ण उत्तर मुंबईमध्ये म्हणजे उत्तर पश्चिम मुंबई उपनगरामध्ये ही पूर्ण रॅलीचं आपण नियोजन केलेलं आहे शिवसेनेच्या मार्फत. आपण बघता एवढा मोठ्या सहभागात आहे. अजून जसं आम्ही पुढे जाऊ लोक आमच्यासोबत जॉईन होणार आहेत. तर हाच एक मेसेज आम्हाला पाकिस्तानला सुद्धा द्यायचा आहे. गरज पडली ते एक एक शिवसैनिक एक एक भारतीय रस्त्यावर उतरेल आणि त्यांना करारा जबाब भेटेल.
आपण पाहिलं होतं ऑपरेशन सिंदूरच्या दरम्यान दोन महिलांनी नेतृत्व केलेलं होतं आणि त्या दरम्यान ज्या कर्नल सोफिया कुरेशी आहेत त्यांच्यावरती मात्र टीका केलेली होती जे मंत्री आहेत मध्य प्रदेशचे विजय शाह.
मला असं वाटतं की आज आम्ही सगळे भारतीय म्हणून आहोत. कुठेही एक चांगलं वातावरण आहे ते चांगलंच वातावरण टिकवण्यासाठी आणि ते जे मॅटर कोर्टात सुरू आहे त्याला सुद्धा करारा जबाब मिलेगा आणि त्या महिलाच देतील. आज सिंदूरचा अपमान म्हणजे आमचा सगळ्यांचा अपमान आहे, भारतीयांचा अपमान आहे. म्हणून आज फक्त तिरंगा हा एवढाच एक मेसेज आम्हाला जनतेला द्यायचा आहे.
आज जवळपास किती जण या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत?
धन्यवाद. 15,000 पेक्षा जास्त आज बाईक रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत. जसे जसं आम्ही पुढे जात जाऊ तसे जसे लोक आमच्यासोबत जोडले जातील. धन्यवाद.
नक्कीच आपण पाहिलं तर आपण Siddhesh Kadam यांच्याशी बातचीत केलेली आहे. त्यांच्या म्हणण्यानुसार बरीचशी मंडळी या रॅलीमध्ये सहभागी होणार आहेत आणि या रॅलीला सुरुवात झालेली आहे. Siddhesh Kadam देखील या रॅलीमध्ये सहभागी झालेले आपल्याला पाहायला मिळत आहेत. बरेच शिवसैनिक या रॅलीमध्ये सहभागी झालेले आहेत. बाईक रॅली आहे, यामध्ये प्रत्येक जण आपापल्या हाती तिरंगा झेंडा घेऊन या रॅलीमध्ये सहभागी झालेला आपल्याला पाहायला मिळते. तसंच या रॅलीचा समारोप जो आहे तो अंधेरी येथे पार पडणार आहे आणि सुरुवात जी आहे या रॅलीला ती बोरिवलीपासून झालेली आपल्याला पाहायला मिळत आहे. अशा महिला आणि पुरुषांच्या समवेत ही जी रॅली आहे ती अखंड अंधेरीपर्यंत सुरू राहणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रवीण शेट्टीसह स्नेहा जाधव, न्यूज 18 लोकमत, बोरिवली.